नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा swapn nagari konkan या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. तर आज एक नवीन प्रवास, प्रवास नाही म्हणता येणार, आज एक मोठा कार्यक्रम आहे. मी तुम्हाला तिथे गेल्याच्या नंतर संपूर्ण माहिती देणार आहे. आज एक स्पेशल दिवस आहे, ज्या दिवसाची आम्ही कधीपासून वाट पाहत होतो तो आज आलाय. जुन्या आठवणींना आज पुन्हा पाझर फुटणार आहे. तर मित्रांनो, आपण नक्कीच बघूया आज कोणता स्पेशल दिवस आहे तो. फायनली मित्रांनो, आपण आता टू व्हीलरने प्रवास करतोय, चाललोय आता, स्पेशल दिवस आहे तिकडे. तर माझ्यासमोर तुम्ही बघू शकता कानात, आणि आम्ही दोघे जण आता बाईकवरून जातोय. बाकी सर्व मंडळी बसने तिथे पोहोचले, तर आपण पण जाणार आहोत. थोडं अंतर आहे, तिथे गेल्याच्या नंतर आज नक्की स्पेशल दिवस कोणता आहे तो संपूर्ण तुम्हाला दाखवणार आहे, व्हिडिओ पण दाखवणार आहे आणि जुन्या आठवणींना पुन्हा कशा पद्धतीने आम्ही आठवणार आहोत तो या व्हिडिओच्या माध्यमातून नक्की बघायला मिळणार आहे. तर फायनली मित्रांनो, आता पाच मिनिटांनी आपण पोहोचणार आहोत. आज एक स्पेशल दिवस आहे, तुम्हाला सांगतो. आज आमचा दहावीच्या वर्गाचा get-together आहे. जुन्या आठवणींना पुन्हा पाझर फुटणार आहे. म्हणजे चार पाच वर्षानंतर पुन्हा आम्ही सर्वजण एकत्र भेटणार आहोत, वर्गातले सर्व मित्र मैत्रिणी. तर तुम्हाला आजची मजा आणि आज आम्ही कसा दिवस घालवणार आहोत तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून नक्कीच दाखवणार. तर मित्रांनो, फायनली आपण आता संगमेश्वरी कट्टा हॉटेलजवळ पोहोचलोय. तुम्ही बघू शकता, आता मी इथे एकटाच आहे, अजून बाकी मित्र आणि मैत्रिणी यायच्या बाकी आहेत. आज एक स्पेशल दिवस म्हणजे आमचा जो दहावी अचा क्लासमेट होता, पुन्हा एकत्र आम्ही इथे येणार आहोत. त्यासाठी एक प्रोग्राम आहे get-together. तर मित्रांनो, हा get-together आम्ही कशा पद्धतीने साजरा करणार आहोत आणि कशा पद्धतीने आज दिवसभर मजा आणि एन्जॉय करणार आहोत तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून नक्कीच दाखवेन.
हॉटेलमध्ये प्रवेश करत असता आपल्याला बघायला मिळतंय शांततेचं आणि समृद्धीचं प्रतीक म्हणून तुळशीचे वृंदावन. तर मित्रांनो, आपण आता हॉटेलमध्ये प्रवेश केला आहे. आपण आता दुसऱ्या मजल्यावर जाणार आहोत.
सुयोग कुठून यायचंय?
तर आपण आता जिन्याने दुसऱ्या मजल्यावर जाणार आहोत.
हे बघ. तर दिसत
सर्व मित्रमंडळी आपलं स्वागत करत आहे.
वा वा.
तर तुम्ही बघू शकता हॉटेल संगमेश्वरी कट्टा येथील हे दृश्य, दुसऱ्या मजल्यावरील हे दृश्य आपण बघू शकतो. आता आपण हॉल बुक केला आहे, तिथे आपण सर्व डेकोरेशन करणार आहोत. तुम्ही बघू शकता कशा पद्धतीने आनंद व्यक्त केला जातोय.
तर फायनली मित्रांनो आपण संगमेश्वरी कट्ट्यावर पोहोचलोय. तुम्ही बघू शकता आपला जो आता प्रोग्राम आहे, सर्व मित्रपरिवार आलेत, अजून सुद्धा यायचे आहेत. तर तुम्ही बघू शकता कशा पद्धतीने सर्वजण मजा करतात, एन्जॉय करतायत. तर आपण बघूया, आपल्या समेत सर्व मित्रपरिवार इकडे आहे, सर्व मजा करतोय, फोटोशूट करतोय, खूप एन्जॉय करताय. तुम्ही बघू शकता. आपण आता सर्वांना विचारणार आहोत या कार्यक्रमाबद्दल. सर्वजण आहेत इथे. बर्थडे बॉय वैभव शिलकर, वैभव जोगले, आपण सर्व पोहोचलोय. आता सर्वांना विचारणार आहोत की या प्रोग्रामबद्दल सर्वांना कसं वाटतंय. तर जे आपलं प्लॅनिंग आज सक्सेसफुल झालंय ते आज आपले खास जिगरी दोस्त सुयोग कानार त्यांना आपण विचारणार आहोत या दिवसाबद्दल कसं वाटतंय.
खूप दिवसांपासून वाट बघत होतो या दिवसाची. तो दिवस आज आला आला आहे.
बरोबर आहे.
खूप वर्षानंतर आम्ही एवढे सगळे भेटत आहोत, तर खूप आनंद होत आहे.
भरपूर दिवसानंतर भेटलोय, खूप एन्जॉय आणि मजा येते. तर आपण खास मुंबईवरून आलेत, आपले आपलाच मित्र आहे अंकुर धनावडे, यांना पण विचारूया की कशा पद्धतीने या कार्यक्रमाबद्दल वाटतंय.
खरंच खूप चांगला आहे आपला, सर्व एकत्र आलेलात आपण. आज अ, थोडी पोरं कमी आहेत तरी पण आम्ही एक पहिला प्रयत्न केलेला आहे की get-together हा खरंच अ, दहावी बॅचचा आपण सादर करत आहोत get-together.
बरोबर.
तर अ, पुढे चांगला होईल कार्यक्रम असं मला वाटतंय आणि अजूनही मुले येणार आहेत गेट टुगेदरसाठी. थोडा वेळ झाला आहे पण नक्कीच येतील असं मी अपेक्षा करतो.
<laughs> जय हिंद, जय महाराष्ट्र. आलोय आपण, सर्वांनाच शक्य झालं नाही तर आपण थोडेच जण आहोत, पण जो दहावीचा वर्ग होता तो आपण पुन्हा एकत्र येऊन get-together साजरा करणार आहोत. की सर्वजण आता मुंबईला आहेत, काही गावाला आहेत, सर्वजण एकत्र येऊन एक प्रोग्राम करणार आहोत. सर्वजणांना शक्य झालं नाही, परंतु आम्ही जे थोडे जण आहोत तो या व्हिडिओच्या माध्यमातून नक्की दाखवणार आहोत की कशा पद्धतीने आपण एन्जॉय करणार आहोत, मजा करणार आहोत. सर्व या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला दाखवणार आहे.
म्हणजे चार पाच वर्षानंतर तरी हा आपला भेटण्याचा योग आला आहे. मेन म्हणजे स्नेहा यादव मॅडमच्या प्लॅनिंगनुसार आज आपण हा योग अ, अंमलात आणलेला आहे get-together करण्याचा दहावी अ च्या वर्गाचा. तर काही जण उपस्थित आहेत, तर त्यांना आपण आतमध्ये बोलूया. सगळ्यांनी आतमध्ये यायचंय. फर्स्ट ऑफ ऑल आपल्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या get together. Sneha madam त्यांचे फर्स्ट ऑफ ऑल स्वागत करूया.
तर फायनली मित्रांनो, आपला जो गेट टुगेदरचा उत्सव होता, तर आज आपण आलोय, सर्व एन्जॉय करतायत. आणि आपला वर्गातल्या एका क्लासमेटचा बड्डे होता, तर आज आपण बड्डे सेलिब्रेशन करणार आहोत. त्यासाठी केक घेऊन जातो, एक सरप्राईज देणार आहोत. आता तुम्हाला दाखवतो कशा पद्धतीने सर्वजण एन्जॉय करतायत. सगळेजण आपापल्या दंगात आहेत, एन्जॉयमेंट करतायत. थोडेच जण आलो आम्ही गेट टुगेदरसाठी, तुम्ही बघू शकता.
वाढदिवसानिमित्त आज आपण तेथे करणार आहोत. मी त्यांना विनंती करतो की वैभव शिरकर येथे यावे.
फायनली मित्रांनो, बड्डे सेलिब्रेशन झालं आहे आणि सेलिब्रेशनमध्ये जर कोल्ड्रिंक्स नसेल तर पार्टीला मजा येत नाही. तर आपण आता कोल्ड्रिंक्स घेऊन जाणार आहोत, मस्त एन्जॉय करणार आहोत आणि आज नवीन नवीन खेळ खेळणार आहोत.
फायनली मित्रांनो, सर्व फंक्शन पण झाले, फोटोज वगैरे काढला. आता आपण खेळ खेळणार आहोत, तर ते कशा पद्धतीने खेळतोय हे तुम्हाला दाखवतो. बड्डे सेलिब्रेशन पण झालं, सर्व झालं. आता आपण जाणार आहोत. हा इकडचा रूम आहे आणि आपण आता गॅलरीतून गेलात की आतमधल्या रूममध्ये जाणार आहोत. सर्व आता संगीत खुर्चीचा गेम चालू झालाय, तर आपण जाऊन बघूया कशा पद्धतीने गेम चालू होणार आहे. अरे मला वाटतं संगीत खुर्ची खेळत आहेत.
तर फायनली मित्रांनो, तुम्ही बघू शकता संगीत खुर्ची खेळण्याची तयारी चालू झाली. थोड्याच वेळात आपण हा खेळ खेळणार आहोत. खेळ खेळण्यास जातोय. तुम्ही बघू शकता सर्वजण मजा करतायत. तर आपण बघणार आहोत या स्पर्धेतून नक्की कोण बाहेर जातंय. तर अशा पद्धतीने सॉन्ग बंद झालंय आणि आपल्याला पहिला लुझर भेटलाय. एवढी मेहनत करून सुद्धा आपण लॉस कसे झालो, तर या रिॲक्शनवरून समजतंय. तर मित्रांनो, आपण आता दुसरा राऊंड बघणार आहोत. या राऊंडमध्ये कोण लुझर होतोय. चांगल्या पद्धतीने हा राऊंड खेळला जातोय आपल्या मित्रांच्या सहवासाने. तर आपण बघणार आहोत या दुसऱ्या राऊंडमधील लुझर. अशा पद्धतीने सॉन्ग बंद झाले आणि आपण आता बघतोय कोण लुझर आहे. अरे, आपल्या मॅनेजरच लुझर होताना दिसत आहेत.
अरे गाववाल्या, अरे गाववाल्या. मित्रांनो, संगीत खुर्ची खेळून झाला, आपला फायनलिस्ट आहे वैभव जोगळे. तुला कसं वाटतंय?
मस्त वाटते एकदम.
ड्रम वाजवायला पहिल्या स्पर्धेत भाग घेणारा रोहित मादगे, त्याला पण आपण विचारूया कसं वाटतंय. मस्त एकदम.
तर तुम्ही मित्रांनो बघितलं आम्ही कशा पद्धतीने खेळ खेळलो. आता थोडा वेळ दिलाय, नाश्ता करणार आहोत आणि पुन्हा धमाल करणार आहोत. जुन्या आठवणींना पुन्हा जाग्या करणार आहोत, गप्पा मारणार आहोत.
सर्व एन्जॉयमेंट करून झाले, आता नाश्ता करतोय आणि आपला जो खास माणूस आहे तेजस नाकरेकर आता सुंदर आवाजात आपल्याला एक नवीन गाणं म्हणून दाखवणार आहे, तर आपण नक्कीच बघूया.
अच्छा चलता हूँ दुआओं में याद रखना, मेरे जिक्र का जुबा पे स्वाद रखना, दिल के संदूकों में मेरे अच्छे काम रखना, चिट्ठी तारों में भी मेरा तू सलाम रखना.
अंधेरा तेरा मैंने ले लिया, मेरा उजला सितारा तेरे नाम किया. चन्ना मेरे आ मेरे आ, चन्ना मेरे आ मेरे आ, चन्ना मेरे आ मेरे आ बेलिया ओ पिया, चन्ना मेरे आ मेरे आ, चन्ना मेरे आ मेरे आ, चन्ना मेरे आ मेरे आ बेलिया ओ पिया.
फायनली मित्रांनो, तेजस नाकरेकरने सुंदर आवाजात आपल्याला गाणं म्हटले, तर आपण त्याला आता सोडा जातोय.
चला चला चला,
त्याचं काम आहे, महत्वाचं काम आलंय त्याला, कॉल आलाय घरातून, तर तो जातोय. मित्रा, तुला खूप मिस करतोय. अजून गाण्यांचा आस्वाद घेतला असता. चल जाऊ दे मग, चल
चल.
एक दोन तीन. सारे जहां से अच्छा दोस्ता हमारा हमारा सारे जहां से अच्छा.
माणसाच गाणी म्हणायला राधा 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 माझी राधा कुठं गेली बघा, राधा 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 माझी राधा कुठं गेली बघा, चंद्रावाणी मुखडा तिचा जीव झालाय राधा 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 माझी.
अभी
लाभले आम्हास भाग्य
बोलतो
मराठी.
जाहलो खरेच धन्य एक तो मराठी.
नजर में पहला प्यार हो गया, दिल जिगर दोनों घायल हुए.
दोनों करे हे गगना आम्हाला नवे रंग दे, नवे शब्द दे अन नवे अर्थ दे, दे हृदयाला क्षितिजाची हाक दे.
त्याच्या लग्नात
डम डम.
बँड वाजते, ठुमकत करवली नाचते.
तर फायनली
हा तर फायनली आलंय.
भेंड्या झाल्या आहेत. आता याला काय म्हणतात?
सँडविच.
सँड सँडविच आले, आता खाणार.
याला ट्रायंगल.
हे आमचे बुवा दमले असतील गाणं म्हणून, वैभव शिलकरचे असेल. आणि आता इकडे सर्व सँडविच घेऊन येणार आहेत, तुम्ही बघू शकता. हा
अरे तुझ्या
चटणी पण येऊ दे, चटणी येईलच थोड्या वेळात. मस्त खाणार, पुन्हा एन्जॉय करणार, फोटोज काढणार, व्हिडिओज काढणार, नाचणार, धमाल करणार, नंतर मग घरी जाणार.
कशी खातायत बघा मुंबईची पोरा.
चेकआउट करायचं दोन वाजता आपल्याला. ऋतू.
होय का?
तू मी पप्पाला विचारलं
वा वा, हॅपी दिवाळी सर्वांना, हॅपी दिवाळी. देत नाही शुभ.
हॅपी दिवाळी, हॅपी दिवाळी सर्वांना, दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा.
तर फायनली आपला प्रोग्राम चांगल्या पद्धतीने पार पडलाय, सर्वांनी एन्जॉयमेंट केली आणि आता आपण घरी चाललोय. तर सर्व मित्र आणि मैत्रिणींना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. आमच्याकडे तुळशीच्या लग्नाला नक्की यायचं.
तर फायनली मित्रांनो, आपला आजचा जो get-together होता तो चांगल्या पद्धतीने पार पडला आहे आणि आता आपण घरी चाललो आहे. जर मित्रांनो तुम्ही संगमेश्वरी कट्ट्याला अजूनसुद्धा भेट दिली नसेल तर नक्की या, अवश्य भेट द्या. स्वच्छ आणि सुंदर असलेले हॉटेल आपल्याला बघायला मिळेल. तर आजचा प्रोग्राम हा पार पडला आहे आणि या आठवणी आपल्याकडे साठवून ठेवण्यासाठी आपण आता फोटोशूट करणार आहोत. तर तुम्ही बघू शकता इकडे देखील फोटोशूट केलं जात आहे.
तर फायनली आमचा प्रोग्राम पार पडला आहे. आता सर्वजण आपापल्या घरी निघाले. खूप एन्जॉयमेंट आणि मस्ती, फोटोज वगैरे तुम्ही बघू शकता. तर फायनली खूप एन्जॉयमेंट आणि मस्ती. आता आपण आता घरी जाण्याचा प्रवास करणार आहोत सर्व.
याच्यावर तिघं नाही बसणार. ए इथं नाही तिघं बसणार.
तर तुम्ही बघू शकता इकडे देखील घरी जाण्याचा प्रवास सुरू होतोय. चला ये, चला बसा आता जाऊया. ए सर्वांना पुन्हा एकदा हॅपी दिवाळी. रोहित मादगे हॅपी दिवाळी. हा सर्वांनी काळजी घ्या. मुंबईकर
चला दोघांनी चला.
तर फायनली मित्रांनो, आता आपण घरी चाललोय. ही व्हिडिओ आवडली असल्यास आपल्या चॅनलला नक्की लाईक करा.
चले तुम्ही पण जावा सावकाश. हा चल, हा चल जा. तर फायनली मित्रांनो, आपण आज get-together साजरा करण्यासाठी गेलो होतो. जो दहावी अचा वर्ग होता, संपूर्ण क्लासमेट यायला सर्वांना जमलं नाही, पण जे आले होते तर आपण एक चांगल्या पद्धतीचा कार्यक्रम बघितला. तर आता मी घरी आलो आहे. तुम्ही बघितलात माझे मित्रमंडळी गेले, आता आता मी घरी चाललो आहे. खूप मजा केली, व्हिडिओजसुद्धा काढले, धमालसुद्धा केली आणि मित्रांसोबत गप्पा गोष्टी भरपूर साऱ्या गप्पा गोष्टी मारल्या. तर मित्रांनो, हे व्हिडिओ आवडले असल्यास आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर धन्यवाद मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.